लय जोरात चावल्या, तीन चार चावल्या. बाळमामा गाडी चालू येतं का काय? आंघोळ घालीत होती, कुठं आंब खाती. दाजी म्हणतोय चावी देणार नाही. आम्ही चावी घेऊन पळून जाऊ. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. साडीमध्ये दिसते ना, बघा किती संस्कारी आहे मी. हा हा हा, असं का नाही आहे, जोक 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 जोक. तर गाईज, आज आहे घरी निवांत. 4-5 दिवस दवाखान्यात होते, असं मला कसं तरी पिळवटून टाकलं होतं. तर कशी बशी रेडी झाली आहे मी आणि निवांत बसली आहे. निवांत नाही आहे बिलकुलच, शेतात शेंगा काढायचं काम चालू आहे आणि आदित्यला आंघोळ वगैरे करायची. आज 4-5 दिवस त्याचं बिलकुल तो फ्रेश झाला नव्हता व्यवस्थित. तर ते सगळं करणार आहे. त्याला किती छेडतोय Rutu मी, हे सगळं तुम्हाला ह्याच्यात दाखवणार आहे. बाकी काय करते घरी हे सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, असाच सपोर्ट राहू द्या आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या. दाजी म्हणतोय चावी देणार नाही. आम्ही चावी घेऊन पळून जाऊ म्हणा डीपी. हा, पळा म्हणा मग आमच्या माग.
डीपीकडे पळायची गरज पण नाही. कंपाऊंडच्या काय पायऱ्या खाली उतरलं तरी मी पळायचं.
कंपाऊंडच्या काही दरवाजाच्या बाहेर सुद्धा तुम्ही पळू शकत नाही, है ना बाई? मग म्हणाले आगाऊपणा करू नका दाजी. हा, 3 महिने तुम्ही आमच्या ताब्यात आहे म्हण. है ना बाई? मग लय ओरडतो ना दाजी तुला?
घ्या, घ्या, 3 महिने माझं मारून घ्या. मग नाही आड रानात येऊन गाडीतनं खाली उतरवलं तुम्हाला 3 महिन्यानंतर आणि तिथून नाही चालत आणलं घरापर्यंत, तर मग नाव दुसरं ठेवा.
बघ काय म्हणतोय दाजी.
काय?
तवाच तवा बघू म्हणा. दे बाई, चहा दे, लाडू दे, काय अजून, अंडी दे.
एक नंबर झालेत लाडू.
एक नंबर झाले ना? Thank you. आम्ही रात्री 11:30 पर्यंत करत होतो काळ्या. मग
उपकार केले का मग?
उपकार नाही केले, ते सासूला लई.
सगळं तर मम्मीनेच केलंय, फक्त लाडू वाळायचं काम तू केलंय.
आद्या.
निम्मेच.
हा, निम्मे नाही, पूर्ण.
हा.
मग तूप मिक्स केलं.
हा.
कंटाळी दिवाळी जर करायची म्हणलं ना, मी कधी काय करायची नाही.
हा. हम्म.
तेच करायच्या.
दिवाळीचं आहे ना.
हा, आणि आजीने सांगून ठेवलं होतं, तुझ्या मम्मीला लय काम आहे, तुम्ही करायचं सगळं.
हा. हा हा.
लाडूचा पाक बीक कसा घ्यायचा काहीला सगळं सांगून ठेवलं होतं.
मग तुम्हाला काय वाटतं, मला काहीच येत नाही काय?
हम्म.
हा, तर काय.
आता आहे की दिवाळीत, ह्या दिवाळीत येऊन बघ, थांबायचे 4 दिवस आधीच.
मला सुट्ट्या नाहीत, तुम्ही थांबा.
हा बस गप, सुट्ट्या नाहीत.
मग काय तर काम सोडू का मग? तुम्ही मला देणार का माझा जेवढा पगार आहे तेवढे पैसे?
वर्षाला.
वर्षाला? जा तिकडे वर्षाला.
हम्म. वर्षाला 50,000 तुला.
ऐशी. नाही, मला 1 लाख रुपये पाहिजेत वर्षाला.
हा बरं, वर्षाला 1 लाख रुपये तुला.
हा.
पप्पाला विचार करतेत का वावर अर्धे अर्धे?
ऐकलं का तुमचं जरा काय?
हा, चालन, विचारते. की जीवन आहे.
आता कामाला येते, शेती सोपं नाही.
हा. हा ना.
माझ्या अंगी इकलेले.
हम्म.
हा हा.
ऊन म्हणाय नाही लागत, ताण म्हणाय लागत नाही, खाली पायी चटचट करते, बार द्यायला लागत.
तुझ्या जावायला सांग ना, त्यालाच करायची
लय खराब.
जा जा बडबडा
शेती. हा, तुम्ही काम नाही गाडीत ना म्हणून बडबड करीत आहे. बघ पप्पा कसे बोलत आहेत, बघ टमाटा डॅडी <laughs> शिव्या देते. कसं झाला बाई लाडू? Thank you thank you. आपण परत करू. मला कळालंय कसं करायचं, आता आपण कायम करीत जाऊ.
हम्म. डी.
हा, काढून द्यायचं सोडली.
बसली.
काढ बोके.
हो.
अयो आई, कसल्या भारी भारी कलरच्या गोळ्या आहेत बोकिया.
मला ह्या गोळ्या बघून आता त्या जॅम्सच्या गोळ्या.
हा, जॅमच्या गोळ्या खा. जॅमच्या गोळ्या या कडू लागतील. एकदम नको खाऊ बोक्या, एक एक खा. नको, काय करायचं ते कर बो. हा ना. मम्मी काय करते? जावायला दिलं खायला नाश्त्याला, इथं पोरं उपाशी मिली तरी चालेल.
पोरांना काय हात नाही. करून ठेवले, घ्यायचं आणि खायचं.
पोरांना काय हात. भाजी झाली होय.
मग.
आहा ऋतू, मेथीची भाजी केली मम्मीनी. चल
मला पडा घातलाय.
खायला. तुला नाही खायचं का? तू खातो का लाडू दाजी सारखा? ताकद येईन तुला. लय विचार करतोय मम्मी. अर्धा खा तू, अर्धा खा, मी अर्धा खाईन लाडू. हा, चालेल. काय आणलंय डॅडी? बर, thank you thank you. पप्पा आमचे आईस्क्रीम घेऊन आले कॉर्नॅटो.
येस, तुम्हाला सांगते गाईज, मी आईस्क्रीम खाल्ली आता, पप्पांनी आणली होती. मी पारोशी आहे अजून. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये राहिली ना, मला इतका आळस चढला, इतका आळस चढला, असं वाटतं मीच आजारी आहे. तर उठले, टाइमपास केला, मम्मीला थोडं काम करू लागले. मम्मी शेतात गेली आहे, आमच्या भुईमुगाच्या शेंगा काढायचं काम चालू आहे. मम्मी म्हटली उन्हाचं येऊ नको, आवर मस्त घरावर आंघोळ कर. मी अजून मोबाईल घेऊन टाइमपास करत बसली आहे. टाईम बघा किती झाला आहे, 12 वाजलेत. तर आता आंघोळ करते पटकन आणि मम्मीला पण काम करू लागायला जाते दुपारी. आली
पाणी प्यायचे आता.
बडबड करू नको. तू कशाला आली?
पाणी.
पाणी प्यायला आली? मला आवाज द्यायचा ना, मी तुला आणून दिलं असतं पाणी.
काय कोण ऐकत आपलं?
अगं काय मम्मी, फॅनमुळे येत नसं नाही ऐकू. फोन करायचा ना, मोबाईल घेऊन जा. आंघोळ करते ग. नाही केली नाही ग, उपाशी नाही मारी, देते खायला त्यांना. पप्पांनी आईस्क्रीम आणली होती, आईस्क्रीम खाल्ली मी.
तुला खायची काय?
मोबाईल बाहेर तर म्हणलं तुझा व्हिडिओ काढावा.
माझं कशाला काढीची? माझ्या लय अवतार बुवा बाई, तुम्ही लय डोकं खाता माझं.
का ग मम्मी?
काय अवतार आहे माझा?
अगं आता शेतात काम करतोय, शेतकरी माणूस आहे आपण, अवतार असणारच असा हाय ना.
हा, शेतकरी.
ते बघ माझा भाऊ हा म्हणला, हा ना बाळा.
हा.
मम्मीला म्हणा शेतकरी ना मम्मी आपण.
हाय ना.
मग मग म्हणा
शेतकरी आताशी कामाला आले बाबा.
<laughs>
सकाळपासून गेला तर शेत.
काय अगं त्याला मस्त यायचं होतं ओली. तूच म्हणली ऊन लागते ऊन लागते.
लय ऊन होतं बाई.
आता उद्या आम्ही येतो सकाळचं, जमन ना Rutu?
हा.
आम्ही येऊ, पण तू आमचा व्हिडिओ काढला तर येऊ बुवा मम्मी.
हा.
काढशील ना आमच्या बकराच्या तिथं व्हिडिओ काढशील काय ग?
हा.
आता तुझा जावाय पाय धरून बसलाय ग.
हा. आता तुम्ही मला कामाला नका लावू, मला काम उरकू दे.
किती दिवस आहे बकर इथं?
आता एवढा पाला खाऊ.
एवढं पाला हा चालूच आहे.
म्हणजे 2-3 दिवस,
नाही, जास्त नाही.
2-3 दिवसात खपत होते.
3-4 दिवस, 4-5 दिवस.
हा हा.
मग मी पण आहे 4-5 दिवस. चालन ओली मग तुझ्या शेंगा काढून झाले का मग?
हा.
मग काढू शेंगा तोडताना तरी काढशील ना?
पाऊस नाही आला तर पाला मग त्यांना खपा मी 7-8 दिवस जाय बाई.
हा ना,
पाऊस नाही आल्यावर काही दिसतात.
हा. हा.
झाकून ठेवायचा.
झाकून ठेवलं जमून.
हम्म,
झाकून ठेवायला बाई किती एक वाट.
परत वाळवावं लागत, ही उलगडावं लागत, नाही तर असंच गरम होईल.
हो का?
हा.
त्याचा लई कुटाणा असतो.
देवा देवा.
झाकून ठेवायचा आणि ते मग ते उलगडायचा, कागद पाहिजे, लई कुटाणा असतो.
हा ना.
<laughs> काय दुखत आहे? मग कशाला आरडती, येऊ नको कामाचा घोटाळा करायला. वर वा.
काम करायचं सोडलंय. साडी इकडं म्हणलं आताची ती मंगची ती साडीच घालून आली.
म्हातारे, साडी घातली मी, साडी घालून व्हिडिओ बनवला.
हा का?
हा, मग तुझ्या जावायला आंघोळ करायची.
आणि पायात पाणी जाईन का?
ते म्हणतो असा पायवर ठेवून करीतो.
पाणी तापायला ठेवलंय का?
कोमट पाणी आहे, कशाला तापायला, गरम होतंय किती.
अगं पण पाणी आहे का नॉर्मल?
आहे म्हातारे.
दुपारा रिडिंग वाला आलेलं माहिती आहे का?
नाही येऊन गेला.
द्या ना.
माझ्या बाळाच्या आंघोळ झाली आहे, बाळाने नवीन कपडे घातलेत, बाळा आता केस विंचरते.
नवीन नाही, जुनीच.
तेच ते 4 दिवसाची कपडे काढलेली ती काढून टाकलेत, घातलेली आणि नवीन घातलेत धुतलेली है ना.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्या बाळाची केस एवढी मोठी वाढली लगेच आणि दाढी पण आली आमच्या बाळाला.
उद्या करू की आता कट.
बर करा करा, उद्या कट करा.
बारीक करू म्हणजे 3 महिने वाढल्यावर टेन्शन नाही.
टक्कल करू ना, टक्कल
हा? नको.
ऋतूसारखा कट करा ना, ऋतूसारखा करणारे. ए
नाही.
फ्रेश वाटतंय का?
हम्म.
तिकडे
पण चावलं बघ इथं.
कोण चावलं बाई तुला? कोणाची हिंमत आहे? याचा अर्थ लक्ष नाही माझं तुझ्याकडं.
हो, कुठं पण चावलं.
अयो, 2 ठिकाणी चावलं का? आता काय करायचं? तुझ्यामुळं इथे शेंगा खायला काढायला जायला टाइम भेटाना बोके मला.
जा जा जा.
तुझीच कामं करीत बसायला लागत आहे मला.
जा.
जा काय जा, जाते आता, बाय.
जा आता.
पडा. ज्यूस देऊ का करून?
आता नको. लाडू खाल्ला आता. आता नको.
जा. आली मंडळी माझ्या नवऱ्याची आंघोळ फायनली. बापरे, चिडचिड करत होता, आंघोळ नव्हती तर 4 दिवस आंघोळ नाही, फक्त अंग पुसत होते ते लोक. आणि आता फ्रॅक्चर आहे, मग एकट्याला कसे येणार, तर आंघोळ घालायला लागली, कपडे घालायला लागले, बारीक पोरांसारखी सेवा. चला जाते शेतात, जरा शेंगा तोडू लागते मम्मीला माझ्या, काम करायला पाहिजे बिचारी. आले मी, घातली तुझ्या जावायला आंघोळ बाई.
खायला काय नाही?
खायला नाही, लाडू खाल्ला, ज्यूस देऊ का म्हंटल, नको म्हंटले.
हा.
मग आले, मला म्हंटल जा शेंगा तोडायला आता.
हा का?
म्हणत होती आंबा आंबा कुठं आणून ठेवला ग?
ध्यानच नाही म्हणलं घरचं आंबा खा पाच आणून ठेवलं.
आंघोळ घालीत होते, कुठं आंब खाती?
खुर्ची उठली.
मी बघितलंच नाही ओली, जाऊ दे, रात्री खाऊ आहे ना बाई.
हा.
हा बघा आमचा हिरो किती काम करतोय, किती कामाचं पोरग आहे ना बाई. वा वा. <laughs> लय गप्पा मारी ते बाया, कामच करीनात.
हा. आणि काम करून मला लय बडबड करायची, म्हणजे काय त्या बकऱ्यांना पाला दिला असन तो, काय गरज होती का? हा, त्या बाया काम नाही करतील, त्यांना पाला दिलाय.
आणि ही बसायची गप्पा मारीत म्हातारी आमची.
आणि मग ही जेव्हा काय आली, कचा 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 उपटायला लागली. एक दिवस उचलायचं त्या बाया, बायलाही वज वज उचलायचं. हिने गरम बघितलं, आली वावरात. हिच्यासारख्या पुरी होत्या दोन तीन, त्या मजा ऊस लावायच्या. जेव्हा काय खाना खाना दोन्ही पुरी आल्या तर पळायला लागल्या वावरात. मग त्या पुरी त्यांच्या मागं पळायला लागल्या. हा, ते दोघी नाही, एकदम चौघी होत्या. त्या काय म्हातारा आहे का त्याची बाई मग मारण्याचा होता. चावलं का?
मम्मी मुंग्या चावल्या. नको उपटच नको तू.
मुंग्या, मुंग्याची
बाळ मामा तुम्हाला नाही चावत का मुंग्या?
तो काय चावते?
चावत्यात चावत्यात.
चावत नाही मग काय बाळमामा काही मुंग्या आहे.
<laughs>
काय त्या मुंग्यांना
कसं काय ग मम्मी? अय बघ माझ्या चपलीत गेल्यात.
हा काढ.
मला सांगते एखादी मुंग्या आहेत, मी हात नसतं लावलं त्या भुईमुगाला.
मला हिडू मध्ये घेऊ नको, माझ्या डोक्याला बांधलेली.
असू दे वली, व्हिडिओ मध्ये घेऊ नको, मग घेऊ नको म्हणलं मी अजून घेणार.
अगं माझा अवतार बघ,
अगं बघितला.
इडी तरी बरी एखादी.
हा ना, नाही लय जोरात चावल्या, 3-4 चावल्या. असं ती मम्मी बाळ तिथं मुंग्याच्या आहेत हाय ना, अंगावर चढल्या.
दाव असणार आहे, दाव दाव असणार आहे.
लय घाण मुंग्या चावल्या माझ्या पायाला.
मोठ्या
आ चपला तर गेल्यात. लाल आहेत लाल आहेत मोठ्या मोठ्या. हे बघ अगं इथून दिसतात लांबून, आमच्या डोळच नाही दिसायला आम्हाला. बघ हे बघ
मोठा लय येत, लय येत.
हे बघ
तिथं दावच होत तिथं, पुढे नाही मुंग्या.
मोठाले मग
ती मरका नका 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 ना गेल्या तिथं.
मग काय मला काय माहिती मग म्हातारे तिथं मुंग्या आहेत.
मी अजून डागळा नाही उपटला बाळा मामा, तू तिथे 2 दिवस.
ह्यो बघ बकऱ्यांची मज्जा बघतोय तुझा लोक काम नाही करीत.
हा तो काय काम,
ओय हिरो
त्याला काय करायचे काम करून.
जा बकर सांभाळायला जातो. <laughs> तर गाईच पडली असते. <laughs> बोके हसतो का रे. गाई शेंगा काढले ते, म्हणजे काढल्यात म्हणजे मी तर एकच गमेला तोडू लागले असेल आधीचं बघता बघता. आणि मला लय मुंग्या चावल्या, लय म्हणजे लय मुंग्या चावल्यात. माहिती का माझ्या जोडव्याच्या खाली घुसून एक मुंगी चावली आहे, ते जास्त दुखतंय, विंचू चावल्यासारखं दुखतंय मला. बापरे काय सांगू तुम्हाला.
ते बाई इथं बघ त्या दाराच्या दाराच्या पुढे.
काय ग मम्मी? हा हा होते. बाळमामा गाडी चालू येतं का काय?
लवकर जायचं का?
द्या ढकलून इकडून, इकडून उचला, तिकडे ढकला. गाईज, आता करतो चहा पाणी आमच्या मामांना, जे कामाला असतात त्यांना प्यायला, आणि मग सोडवायला जाणार आहेत पप्पा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारा आशीर्वाद प्रेम द्या. मला मुंग्या चावले ते मी त्याच्याच नादात आहे. आणि एंड करते मी ब्लॉग, कारण माझ्या मोबाईलमध्ये जागा नाही आहे, कारण मी खूप मोठे मोठे शॉर्ट्स घेतलेत काही काही ठिकाणी आणि ते चांगले पण येतात. मी आणि Rutu आधीची खेचत होतो वगैरे वगैरे आहे. <laughs> तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. उद्या स्पेशल फक्त शेतातला ब्लॉग असेल, कारण शेंगा काढतोय मस्त मस्त. मला व्हिडिओज पण बनवायचे, रील्स पण बनवायचे ते. सो छान व्हिडिओ बनवेन आणि ब्लॉग पण शेअर करेल. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. इन्व्हायरमेंट बघा इकडचं, क्लायमेट गावाकडचं, वाव आहे wow, just looking like a wow. Bye bye.